खालापूर पोलिसांच्या वतीने पत्रकार दिन अनोख्या पद्धतीने साजरा. पत्रकारांचे औक्षण आणि भेटवस्तू देऊन केला पत्रकारांचा सन्मान. मराठी पत्रकार दिनाचे औचित्य साधत खालापूर पोलिसांनी अनोखा उपक्रम राबवत पत्रकारांचे औक्षण करून त्यांना भेटवस्तू देऊन आगळ्या वेगळ्या पद्धतीने पत्रकार दिन साजरा करण्यात आला. मराठी पत्रकारितेचे जनक आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांनी सहा जानेवारी अठराशे बत्तीस रोजी दर्पण हे मराठी वृत्तपत्र सुरू केल्याने संपूर्ण देशात आज मराठी पत्रकार दिन साजरा करण्यात येतो. त्याचे औचित्य साधत आज खालापूर पोलीस ठाण्यात बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन आणि पुष्पहार अर्पण करून त्यांना अभिवादन करून पत्रकार दिन साजरा करण्यात आला. यावेळी खालापूर पोलिसांच्या वतीने पत्रकारांचे औक्षण करून त्यांना भेटवस्तू देऊन यथोचित सन्मान करण्यात आला. खालापूर पोलिसांनी पहिल्यांदाच अशा आगळ्या वेगळ्या पद्धतीने पत्रकार दिन साजरा केल्याने पत्रकारांनी खालापूर पोलिसांचे आभार मानले आहेत. यावेळी खालापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन पवार, आवटी साहेब, पोलीस हवालदार समीर पवार, महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे रायगड जिल्हाध्यक्ष राकेश खराडे, खालापूर तालुका अध्यक्ष राहुल जाधव, ज्येष्ठ पत्रकार बाबू पोटे, प्रशांत गोपाळे, दत्ता शेडगे, अमोल सांगळे, संदीप पवार, समाधान दिसले, हनुमंत मोरे, विशाल वाघमारे, जितू भोईर, प्रतीक चाळके, देवा पवार, सुधीर माने, संतोष मोरे, गणेश मोरे आदींसह अनेक पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपला तसा पोलीस स्टेशनला हा सार्व सार्वजनिक म्हणण्यापेक्षा एकत्रित हा पहिलाच कार्यक्रम असेल. बऱ्याच लोकांशी क कधी कधी आपली ओळख होत नाही, काही कामानिमित्त आपण आलो तर एकमेकाशी ओळख होते. आता आपण फक्त म्हणतो की लोकशाहीतला एक स्तंभ आहे, परंतु कसं झालं आहे आता सध्या आपल्या वैचारिक प्रत्येकाच्या वेगवेगळ्या विचारधारा असल्यामुळे आपल्यात कधी कधी तणाव येतो, म्हणजे वाईटपणाचे संबंध जास्त येतात. पोलीस डिपार्टमेंट असं आहे की काम करताना आमच्याकडून एखादा चांगलं म्हणजे चांगलं मत तयार होतं, एखाद्याचं वाईट मत होतं, असं एकमेव डिपार्टमेंट आहे. महसूलमध्ये असलं तरी त्या थोड्या प्रमाणात, पण पोलीस स्टेशनला असणारा तक्रारदार कधी कधी खुश होतो, विरोधक हा नेहमी आपल्या पोलिसांना शिवाय जाणार असतो. अशा दृष्टिकोनातून तुमची आम्हाला या सगळ्या कार्यकालामध्ये तुमची खूप मोठ्या प्रमाणात आम्हाला मदत लागते आणि तुमच्या सहकार्यानंच आम्ही पुढे जात असतो. तुमची मदत तर असतेच, परंतु या मदतीला आपण चांगल्या स्तरावर कसं नेता येईल या दृष्टिकोनातून आपण सर्वजण प्रयत्न करायला हवे आहेत. बऱ्याच वेळा काय होतं की काही पत्रकार येतात आणि आमच्याशी वाद घालतात, म्हणजे मला बातमी दिली नाही, याला बातमी दिली. आमचा उद्देश हा तसा नसतोच कदाचित, पण आमच्याकडं जो पहिल्यांदा येतो त्याला आम्ही देत असतो, आमच्याकडून काय माहिती देत असेल तर. वास्तविकता आमच्या जिल्हा स्तरावरती त्यासाठी वेगळं केंद्र उभा करण्यात आलेलं आहे. आता ऑनलाईन वेबसाईटवरती सुद्धा बऱ्याचशा माहिती भेटते. तरी पण अधिक माहिती असेल तर आपण इथं आलात तर आम्ही सगळ्यांचं स्वागत करतच असतो. परंतु बऱ्याच जणांना असं वाटतं की यांना माहिती दिली, त्यांना माहिती दिली, असा आमचा काही उद्देश नसतो. तर बऱ्याचशा यातून गैरसमज आपले सगळ्यांचे तयार होत असतात. असे गैरसमज ठेवू नये अशी विनंती करतो आणि पुन्हा एकदा सगळ्यांना पत्रकार दिनाच्या मी शुभेच्छा देतो. कारण थोडक्यात का कार्यक्रम घेतो की बऱ्याच अजून तुम्हाला दोन तीन ठिकाणी कार्यक्रम आहेत असं मला समजलं आता. तर आमच्या पोलीस स्टेशनच्या वतीनं तुमचं सगळ्यांचं मी एकदा स्वागत करायला कांबळे मॅडमना.
Bureau report, Maharashtra news nine, Khalapur.
ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या अपडेटसाठी महाराष्ट्र न्यूज नाईनला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तसंच आपल्या फेसबुक पेजला लाईक आणि शेअर करा.